नमस्कार, आपण आता आलेलो आहोत न्यू पॅलेसमध्ये. कोल्हापूरच्या नवीन राजवाड्यामध्ये सहलींचा हंगाम सुरू झालेला आहे. नाताची सुट्टी जशी वाढत चालली आहे तशी सहली येत चाललेल्या आहेत. बघूया सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, शिक्षकांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव सौ रुपाली गुणाजी पाटील. मी काही यशवंतराव भाऊराव पाटील बालमंदिरमध्ये शिक्षिका म्हणून काम करत आहे. माझी ट्रिप आत्ता मी न्यू पॅलेस येथे घेऊन आलेले आहे. अतिशय छान अ, प्रतिकृती ह्या अ, महालाची म्हणता येईल. तसेच सगळे अ, जे पूर्वीच्या काळचे राजे लोकांनी जी साधनसामुग्री ठेवलेली आहे ती खूप सुंदर आत्ताही वास्तूत आहे. आणि ह्या मुलांना अ, पूर्वीच्या काळचं आणि आत्ताचं डिफरन्स यामधला अ, जाणून घेता येईल. खूप छान आहे इथं मुलांना दाखवण्यासाठी.
शाहू पॅलेस शाळेच्या ट्रिपमधून आलो होतो अण्णाभाऊ हायस्कूलच्या. म्हणजे बघण्यासारखं इथं खूप सारखं आहे. म्हणजे तलवारी, जुन्या काळातल्या तलवारी तेन आहेत, बंदुका तेन आहेत मोठमोठ्या. हा काय भरपूर प्राण्यांचे असे म्हणजे डिझाईन भरपूर आहे तिथं बघण्यासारखं खूप आहे काय.
माझं नाव Ankita Gaikwad. Precision English medium स्कूलची trip घेऊन आलो आहे आम्ही सगळे या स्कूलकडून.
कसं वाटते कोल्हापूर काय?
छान वाटतं आहे, निसर्गसंपन्न आहे अगदी.
आत्तापर्यंत को कुठं कुठं बघून आला काय?
अ, म्हैसूर पॅलेस बघितलेलं, हम्पी, बदामी, अजंठा वेरूळ.
कोल्हापुरात आज पहिल्यांदा आला. किती दिवस ट्रिप आहे का?
पहिल्यांदाच आले. आमची दोन दिवसाची आहे.
दोन दिवस आहे. आता हे न्यू पॅलेस बघून झाल्यानंतर बाकीचं?
पन्हाळा वगैरे जायचं आहे, पन्हाळागड वगैरे करायचं. छान वाटलं येऊन. कणेरी मठ वगैरे भेट देणार आहोत आम्ही. मंदिरातही जाणार आहोत, लक्ष्मी टेम्पलला.